प्रतिभा धानोरकर यांच्या ताफ्यातील दोन गाड्यांचा अपघात झालाय. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. तर लोकसभा निवडणूक 2024 साठी काँग्रेसने नुकतीच चंद्रपूर वणी मतदारसंघासाठी प्रतिभा धानोरकर यांची उमेदवारी जाहीर केली होती. प्रतिभा धानोरकर या दिल्लीवरून नागपूर येथे पोहोचल्या. नागपूर एअरपोर्टवर त्यांचं समर्थकांनी भव्य स्वागतही केलं. कार्यकर्त्यांच्या स्वागतानंतर त्या चाहत्यांच्या मोठ्या ताफ्यासोबत आपला मतदारसंघ चंद्रपूर येथे निघाल्या होत्या. त्यातच चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा तालुक्यातील खंबाळा गावाजवळ त्यांच्या ताफ्यातील दोन गाड्यांचा अपघात झाला. तर यात या गाडीतील कार्यकर्ते किरकोळ जखमी झाले. तर प्रतिभा धानोरकर यांनी या कार्यकर्त्यांची भेट घेत त्यांना दुसऱ्या गाडीत रवाना केलं. त्यानंतर हा ताफा चंद्रपूरकडे रवाना झाला. तर प्रतिभा धानोरकर यांच्या गाडीमागे आपली गाडी असावी या चढाओढीत हा अपघात झाला असावा असं बोललं जातंय. या अपघातात सुदैवानं कुठलीच जीवितहानी झाली नाहीये. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24.